श्री विठ्ठल. सुप्रभात. वाल्हे येथे आपली वस्ती होती काल. मस्त सकाळी आज आम्ही लवकर उठले, सगळे वारकरी आंघोळ्या बिंगोळ्या सगळ्या ओके एकदम टकाटक करून आणि सगळेजण तंबू मोडत आहेत. तंबू. हो महाराज, आपला तंबू मोडून झाला का? हो का? आमचा तंबू मोडून ती तंबूची जागाच सोडत नाही, बोलते ही आमचीच जागा, आणि तिथंच बसला जाऊन, जागाच सोडायची नाही म्हणतो. अशा प्रकारे सगळे तंबू मोडत आहेत आणि आपण रेडी झालेले आहोत. पण त्या अगोदर ही लाईन बघा गाड्याची. ही लाईन रात्री 3 वाजेपासून गाड्या लागल्यात, अजिबात गाड्या हलल्या नाही. आमची ट्रक तर अजून काढायचीच बाकी आहे. आमची ट्रक कधी लाईनीला लावणार ना कधी ती समजून जा आता का देव जाणार आता कधी ट्रक निघेल आणि कधी येईल. असू द्या. तर अशा प्रकारे आपली सुप्रभात झालेली आहे, मस्तपैकी छानपैकी सुप्रभात. आणि आता आम्ही माऊली मागं आहेत, आम्ही पुढं आहोत. तर आज तुम्हाला मी मात्र माऊलींचं दर्शन घडवेन, माऊलींचा रथ दाखवेन, माऊलींची पादुका दाखवेन तुम्हाला मी. आज माऊलीचं दर्शन घडेल आपल्याला, काही काळजी करायची नाही. चला, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल माऊली. आता आपल्या ज्ञानोबारायांचा नगारखाना म्हणजे नगारा आलेला आहे, तो नगाऱ्याचं दर्शन घ्या बरं. वा वा वा. अशा प्रकारे आता माऊलींचा नगारा पुढे गेलेला आहे आणि इथून आता दिंड्या लागतील रथापुढच्या. 27 नंबरपासून दिंड्या असतात, 27 ते 1 नंबरपर्यंत. 1 नंबरच्या नंतर माऊलींचा रथ असतो. ही आहे आता 27 नंबरची दिंडी, म्हणजे सगळ्यात पुढची दिंडी. याच्या मागं मागं नंबर लागलेले असतात, 27, 26, 25 अशा 1 नंबरपर्यंत दिंडी. आणि 1 नंबरच्या थेट मागं माझ्या ज्ञानोबारायांची दिंडी असते. मध्ये अश्व असतो. याच्यानंतर पूर्णपणे माऊलींचा रथ आपल्याला बघायला भेटेल, मी ते तुम्हाला दाखवणार. वा, माऊलींचा अश्वसुद्धा आलेला आहे, माझ्या ज्ञानोबारायांचा अश्व.
खरंच मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला माऊलींचा नगरखाना पाहून आणि माऊलींचे अश्व पाहून कसं वाटलं, कमेंटमध्ये सांगा. महाराज, यालाच म्हणतात तुळशा, नाही तर एखादी दिंडी एक तुळस पण हरवते. म्हणजे तुळस बघा, फार छान. तर मंडळी, आपली माऊलींचा रथ आलेला आहे. तुम्हाला सर्वांना रथ दाखवतो. पहा, माऊलींचं दर्शन घ्या. माऊली, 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 माऊली. वा वा, खूप छान रथ सजवलेला आहे. आणि भाविकांची गर्दी पाहू शकता तुम्ही माऊलींचं दर्शन करण्यासाठी. वा, पाहूया आपल्याला पादुका दिसतात का माऊलींच्या. वा, या माझ्या माऊलींच्या पादुका, म्हणजे तुम्हालाही दर्शन घडलं. वा. तर मंडळी, माझ्या ज्ञानोबारायांचं दर्शन करून तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. चला, श्री विठ्ठल.
जमतय जमतय. महाराज, आपली पोरं खातात का मस्ती करतात बघा, पाव बघा. वडा पाव मोजून घे. आपली दिंडी नंबरला लागलेली आहे. आज सुद्धा मटकी भेळत. अच्छा, आता माऊली विसावायला थांबलेली आहेत आणि आम्ही खातो मटकी भेळ. मटकी भेळ वा मटकी भेळ मागे सुद्धा दाखवलेली. आता आमच्या मॅडमला मटकी भेळ खायची इच्छा झाली का हो? खा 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 खा. चला आता विसावरून उठल्यावर तुम्हाला दिंडीत भेटतो मी आता. आला शीतळ शांतीचा वारा. मगाचपासून उन्हात चालत होतो, आता जी झाडांची दाटी लागली सावली. वा, किती झाडं महत्वाची आहेत ते वारीला चालतानाच समजतं महाराज, नाहीतर लय ऊन लागते. विठ्ठल, आपल्या विठ्ठल रुक्मिणी सेवा वारकरी मंडळाचे आमचे सेवेकरी मंडळी आज आपल्या दिंडीत चालत आहेत बघा. अ, श्री विठ्ठल, चालो जाऊ, चालो जाऊ, चालो जाऊ. ओ ड्रायव्हर, असं झोपून चालतंय वय? हा, असं कसं झोपता? हो, ट्रक राहील की माग.
काय हो, झोपता का?
ड्रायव्हर झोपलेला आपला. भाग गेला सीना गेला, हा भाग गेला सीना गेला. हा हा, जय विठोबा रखमाई बोल. जय विठोबा रखुमाई. आला आला. बोल. जय विठोबा रखुमाई. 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 वा, खूप छान नवीन इन्व्हेंट केलेलं आहे महाराजांनी, संपलेला वाटली. भानुनाथ, उलटा उलटा.
नाचव नाचव. ए, ए. काके तुझ्या. ओ ऊपर ना, ऊपर ना, ऊपर ना. ओये दाटणी उभारोनी बाये नामा वाट पाये रात्र दिवस. स्वागत आहे नीरा नगरीमध्ये. माझे
ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांनी आपल्यासाठी
नीराजवळ माऊलींची पालखी विसावलेली आहे.
व्यवस्थित
आता नंतर आपण नीरा स्नानाला येऊ. हे माझ्या माऊलींचा रथ बघा.
सुविधा होत असेल तर जरूर.
हो, निरा भिवरा पडता दृष्टी, निरा भिवरा पडता दृष्टी, निरा भिवरा पडता दृष्टी. स्नान करिता शुद्ध सृष्टी, स्नान करिता शुद्ध सृष्टी. अशा प्रकारे आपण निऱ्याला आपल्या दुपारच्या वस्तीवर पोहोचलो आहोत. तर कोणाला जेवण नको तर काय पाहिजे ते बघा पहिले. आल्यात आणि डायरेक्ट सूद. हे बघ, हे आमचे रांधवणे, ते बोलतात जेवण घेताना काहीतरी करो. चला, सगळी मंडळी झोपलेली आहेत, कोणाला जेवण नको आहे.
तर चला मंडळी, आपण चाललो आहोत नीरा स्नानाला. आता माऊलीचा भोंगासुद्धा वाजला, म्हणजे माऊली आता येणार इथं नीरा स्नानाला. आज मी तुम्हाला पूर्ण प्रयत्न करणार का माऊलींचा नीरा स्नान कसा असतो ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार. आणि जर का मला जागा व्यवस्थित भेटली, जर व्यवस्थित शूट करायला भेटला तर 100% तुम्हाला दाखवणार, नाहीतर आपला बाहेरून शूट करणार. कारण की इथं एवढी गर्दी असते नीरा स्नानासाठी, लय भरपूर गर्दी असते. तुम्ही बघा, सगळीकडं लोक आता जमा होतील नीरा स्नानासाठी. इथं आता भरपूर गर्दी होईल. प्रयत्न करेन का पूर्णपणे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार. चला पाहूया. श्री विठ्ठल. नीरा स्नानाकरिता माऊली इथून जाणार आहे आणि माऊली जाईल म्हणून इकडल्या भाविकांनी पूर्णपणे फुलांची चादरच अंथरले. वा वा, खूप छान. आपले घनसोली गावचे मोठे कॅमेरामॅन मयूर पाटील, फिल्म बॉक्सचे मयूर पाटील आपले इथं नीरा स्नानाकरता आलेले आहेत माऊलींच्या. फार फार तुमचं welcome, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
धन्यवाद, धन्यवाद.
श्री विठ्ठल. तर माझी माऊली आता इथं नीरा स्नानाला येणार आहे. त्याची पूर्वतयारी इकडे व्यवस्था तुम्ही बघू शकता का पोलीस प्रशासनाची व्यवस्था, सरकारची व्यवस्था भरपूर चांगली आहे इथं, जेणेकरून माझ्या माऊलींची पादुका इथं निर्वेदपणाने इथं स्नान करण्यात येतील. माऊलींच्या पादुका आता इथं येऊन स्नान करतील आणि समस्त वारकरीसुद्धा त्यांच्यासोबत बुडी घेण्याचा प्रयत्न करतील, कारण की ज्ञानोबरायांसोबत बुडी घेण्यासाठी प्रत्येकजण इथं प्रयत्न करत असतो का माऊलींच्या सोबत आपण या नीरा नदीच्या, नीरामाईच्या तटामध्ये आपण बुडी घेऊ. तर आम्ही पण प्रयत्न करणार आहे का तुम्हाला पूर्णपणे आपण पादुका नदीमध्ये विसर्जन बुडी मारताना तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू आपल्याला कितपर्यंत दाखवता येतं तोपर्यंत तुम्ही इथं बघा, भाविकांची भरपूर इथं रांग लागलेली आहे. आपल्या विठ्ठल रुक्मिणी सेवा वारकरी मंडळ या आपल्या दिंडीमधले काही वारकरी भाविक इथं स्नानाकरता आलेले आहेत. बघा, त्यांना माहिती नाही मी शूट घेतोय. या आपल्या दिंडीतले भाविक आहेत जे इथं स्नानाकरता आलेले आहेत. ये अरे चालले स्नान. आपले डिजिटल वारकरी अजित दादा यांची अखेर शेवटी आम्हाला भेट झालीच. अजित दादा नमस्कार. डिजिटल वारकरी असे काय आम्हाला भेटत नाही, काय नाही. हा, अरे असे कसे मग? अहो, हे खूप मोठे वारकरी आहेत, डिजिटल वारकरी, डिजिटल वारकरी, डिजिटल वारकरी. नवीन तुमच्या नावात मला लय आवडतो, डिजिटल.
महाराष्ट्राचा
डिजिटल वारकरी. वा, आनंद आहे, तुम्हाला भेटल्यावर खूप आनंद होतो.
Same here.
Same here.
I think we should start vlogging in English also because there are multiple people who are requesting me to talk in English.
Okay.
So hopefully from next year we will start vlogging in English also. Okay?
Yeah, yo. काहीच प्रॉब्लेम नाही, पुढच्या वर्षी तुम्ही इंग्लिशमध्येच करा. एवढं मात्र बोललो तुम्ही, एवढं समजलं मला.
आत्ताशी भेट झाली.
नमस्कार मंडळी, माझी माऊली आता रथात स्वार झालेली आहे, निघालेली आहे. पुढे माऊलींचा अश्व बघू शकता तुम्ही. हा माऊलींचा अश्व पुढं चालत आहे आणि माझी माऊलींचा रथ मागं येत आहे. आता लगेचच जास्त वेळ न दवडता माझी माऊली आता निरास्नानाकरता येणार आहे. माऊली, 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 माऊली. श्री विठ्ठल माऊली. माऊलींचं निरास्नान झालेलं आहे. निरास्नान करून माऊली परत परतलेले आहेत आणि खूप आनंद आला निरास्नानाला. एवढा आनंद आला का वारकऱ्यांनी पाणी उडव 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 पाणी माझ्या माऊलींच्या पादुकांवर असा स्नान केला, माऊलींचा अभिषेक घातला सर्व वारकऱ्यांनी पाणी पाणी देऊन. आणि खरंच खूप मजा आली. पहिल्यांदा मी अनुभव घेतला का निरास्नान कसा असतो. मी एवढ्या वर्ष वारीला येतोय, पाचवी सहावीपासून वारीला येतो, पण कधी निरास्नानाला आलो नाही, कारण की आपल्या दिंड्या पुढं असतात. आमची दिंडी पुढं असल्यामुळं मी परत पाठीमागं येत नाही. पण यंदा फक्त तुम्हालाच दाखवायसाठी का निरास्नान कसं असतं आणि तुम्हाला दाखवायच्या नादामध्ये मी स्वतः बघून घेतला का निरास्नानाचा आनंद काय आहे. तर मी धन्यवाद देईन तुम्हालाही का तुमच्यामुळं मी निरास्नानाकरिता आलो. वास्तविक निरास्नानाला काय यावं किंवा ते गाथेमध्ये एक प्रमाण आहे, तो प्रमाण तुम्हाला सांगतो. सुवर्णाचा अश्वत्थ द्वारी स्थापुनी केला वास, भोवती देवडे तापस समाधीस बैसले. या न्यायाने जसं माऊलींच्या मंदिरामध्ये भोवती देवडे तापसमध्ये त्यांच्यासोबत असणारे आजूबाजूचे साधू मंडळी, त्यांनाही वाटतं का आपल्याला समाधी घ्यायला पाहिजे. तर माऊलींनी जेव्हा समाधी घेतली तेव्हा त्या लोकांनी सुद्धा समाधी घेतली. तसंच निरास्नानाचं आहे का निरास्नानाला सुद्धा लोक यासाठी येतात का माऊलींची म्हणजे डुबकी आणि आपली सुद्धा डुबकी त्या टायमाला झाली पाहिजे, म्हणून लोक इथं येतात. म्हणजे माऊलींच्या सोबत स्नान केल्याचा पुण्य आपल्याला भेटल. हेच या निरास्नानाचं महत्त्व आहे. भरपूर आणखीन काय महत्त्व आहे या तीर्थाचं. या तीर्थाचं आणखीन एक महत्त्व सांगतो.
एक प्रमाण आहे आणखीन एक का येथे एक शीत दिधले अन्न, होय कोटी कुळाचे उद्धरण, कोटी याग केले पूर्ण, ऐसे महिमान या तीर्थीचे. हा प्रमाण या तीर्थाचा आहे, निरास्नानाचा. तर माझे माऊली आता निरा स्नान करून निघालेली आहे. आता मी तुम्हाला सरळ सरळ दिंडीतच भेटेल. आता आम्ही पण नंबरला लागू. नंबरला लागल्यानंतर तुम्हाला मी आता दिंडीत भेटतो. चला.
फुलं टाकायला पाहिजे, फुलं. पेपर, पेपर टाकायला पाहिजे, पेपर. ते बघ, ते साईड सीवी. फुलं उडवतात, फुलं.
वा वा वा. ऐका ऐका, अखिल भारतीय पुरस्कार जसं नाचण्याची गवळण जर कोणी वाजवायला पाहिजे ना, तर मोरे. श्री विठ्ठल मंडळी, आणि अशा प्रकारे आपला लोणंदमध्ये प्रवेश झालेला आहे. माऊलींची पालखी तळावर पोचली असल किंवा पोचत असल सध्या. आणि आम्ही किती 188 नंबर लांब आहोत ना, म्हणजे माऊलींची पालखी 100% तळापर्यंत गेली असेल.
नमस्कार मंडळी, श्री विठ्ठल. आपण लोणंदमध्ये पोचलो आहोत आणि आपला नाश्ता चालू आहे. काय नाश्ता करतोय त्यापेक्षा पाण्याची बाटली कशी आहे, मला पाण्याची बाटलीच लई आवडली महाराज. अशी पाण्याची बाटली मी पहिले कधी बघितली नव्हती. बघा पाण्याची बाटलीवर स्टिकर बघा, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. वारीची बाटली, वारी वारी वारी, खूप छान अशी बाटली आहे. असंच काहीतरी असायला पाहिजे. मस्त बाटलीवर स्टिकर आहे. एका साईडला काय ऑक्सिजन कुठली बाटली आहे, ऑक्सिग्रँड अशी बाटली आहे, पण त्याच्यावर मागं वारीचं चित्र आहे. खूप मस्त वाटलं ती बाटली बघून, असं वाटलं का वारीलाच आहोत म्हणून. आहोत वारीलाच, पण त्याच्याने अजून ते फील झालं अजून जास्त का हा बाबा ठीक आहे, आपण आपल्यासोबत प्रत्येक गोष्ट वारीचीच घडते. मी पाव हलवतोय आता, जाऊ द्या, मी नाश्ता करतो. चला बाय. अशा प्रकारे आमची मंडळी चाय आणि मी cold coffee, Rishi Maharaj cold coffee, cold coffee, cold coffee, cold coffee आम्ही पित आहोत. मस्तपैकी कोल्ड कॉफी पिऊ आणि कोल्ड होत. चला. परी तुझा मुद्रांकित, परी तुझा मुद्रांकित, तैसा मी एक पतित, तैसा मी एक पतित. चला श्री विठ्ठल, आपण लोणंद या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. आपली दिंडी पोहोचलेली आहे. तरी मस्तपैकी आता थोडं लेट झालं आम्हाला, पण चालेल. पण त्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती अशी की आमचे तानसेन, ज्यांचं नाव ऐकून तान सुद्धा पळून जातो, हा असे आमचे श्री अनंता महाराज आणि जे लपतायत ते आमचे आदिनाथ गुरुजी, हे दोघं आलेले आहेत. म्हणजे आता आमच्यावरून गायनाचा ताण क्षीण होऊन जाईल, आमचा ताण राहणार नाही. आणि आणखीन बाबा वाघाची डरकाळी, आमचे शेर आलेले आहेत, शेर. आता बाबा आलेत म्हणजे आमचा आता खोबा, आता आम्ही काय टेन्शन घ्यायचा का घ्यायचा हा बस, आता आवाज आला, आता जरा आम्ही विश्रांती देऊ आणि ब्लॉगकडे प्रॉपरली लक्ष देऊ आता.
नाही नाही अजिबात.
चालेल ना?
चालेल.
चालेल. अशा प्रकारे सुनबाई पण आलेली आहेत आपली नवीन, ते उद्या दाखवेन तुम्हाला, आज नको. आता तुम्हाला शेवटचा टाटा बाय बाय, शुभरात्री. इकडंच तंबूमध्ये काय तुम्हाला भेटणार नाही, कीर्तनाची सेवा आहे, खूप उशीर होणार आहे, त्याच्यामुळं मी माझा ब्लॉग आजचा इथंच थांबवतो. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, चला
श्री विठ्ठल.